गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या
नऊ मोटरसायकल चोरी उघड करून पाच लाख रुपये किमतीच्या दहा मोटरसायकली जप्त, एका आरोपीसह दोन अल्पवयीन ताब्यात. गोपनीय माहितीच्या आधारे मोटरसायकल चोरी गुन्हे घडलेल्या ठिकाणी भेटी देऊन गुन्हा घडलेल्या ठिकाणावरून मिळालेल्या सी सी टी व्ही footage व तांत्रिक माहितीच्या आधारे तपास करत असताना पोलीस अधीक्षक श्री रवींद्र कळमकर यांना गोपनीय माहिती मिळाली की दोन तरुणांकडे चोरीची यामा मोटरसायकल असून ती चोरीच्या यामा मोटरसायकल घेऊन एम आर चौक, गडहिंग्लज येथे येणार आहेत. सदर तपास पथकाने दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एम आर चौक, गडहिंग्लज येथे सापळा लावून नंबर प्लेट नसलेल्या चेरी रंगाची यामाहा आर एक्स हंड्रेड मोटरसायकलसह दोन तरुणांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांच्याकडे असलेली Yamaha R X hundred motorcycle ही चोरीची असून याबाबत गडहिंग्लज पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल असल्याची माहिती मिळाली. त्यांची नावे, वय विचारले असता ते अल्पवयीन असल्याचे आढळून आले. त्यांच्याकडे अधिक माहिती तपास केला असता कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातून आणखी मोटरसायकल चोरीची त्यांनी कबुली दिली. चोरलेल्या मोटरसायकली त्यांनी त्यांच्या साक्षीदार साहिल शिंदे या राहणार पोसरतवाडी याच्याकडे विक्री करी करिता दिल्या आहेत. साहिल अशोक शिंदे वय पोसरतवाडी, तालुका आजरा या ताब्यात घेऊन त्याच्याकडून चोरीच्या आठ मोटरसायकली जप्त केल्या आहेत व बालक साहिल शिंदे याच्याकडून चोरीच्या गुन्ह्यातील एकूण पाच लाख रुपये किमतीच्या नऊ मोटरसायकली व गुन्ह्यात वापरलेली एक मोटरसायकल अशा एकूण दहा मोटरसायकल हस्तगत केल्या आहेत. या दोन्ही अल्पवयीन बालक व आरोपी साहिल अशोक शिंदे याच्या पुढील तपासणीसाठी गडहिंग्लज पोलीस ठाण्याकडे ताब्यात दिले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित सर यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक श्री जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार महेश पाटील, विजय इंगळे, वैशाली चौगुले, संदीप बेंद्रे, राजू कांबळे, संजय कुंभार, लखन पाटील, सागर माने, शुभम संगपाळ, संजय पडवळ, प्रकाश पाटील, संजय देसाई, कृष्णा पिंगळे, सुशील पाटील, यशवंत कुंभार, अजय काळे, अजय हुंबे, राजेश राठोड तसेच शाहूवाडी पोलीस ठाण्याचे अमीर नदाफ व गांधीनगर पोलीस ठाण्याचे मुन्ना कुडची यांनी केली आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.